जशी लोकशाहीची व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, तशी आपण फुले फेस्टिवलची व्याख्या केलेली आहे. लोकांनी लोकांच्या प्रबोधनासाठी लोकांच्या योगदानातून सुरू केलेला लोककाव्य कला जागर महोत्सव म्हणजे फुले फेस्टिवल. देशातील मुलींची पहिली शाळा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी सन 1848 साली म्हणजे पुणे विद्यापीठाच्याही 100 वर्ष अगोदर या देशात, महाराष्ट्रात, पुणे शहरात, बुधवार पेठेतील भिडेवाड्यात देशातील मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली. या पहिली शाळेचा इतिहास जतन व्हावा, त्याचं संवर्धन व्हावं आणि तो इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत जावा म्हणून मी स्वतः विजय अभिमान वडवेराव, प्राथमिक शिक्षक आणि आयोजक, ही शाळा याचं संवर्धन व्हावं यासाठी देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत या जगातील पुण्यात होणारा हा पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे 2025 आयोजित केलेला आहे. 2 जानेवारी ते 5 जानेवारी भव्य दिव्य हा जवळपास 600 कवींना घेऊन हा भव्य दिव्य महोत्सव होणार आहे. आणि आजच्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलला दुबईच्या कवी येणार आहेत, त्यांचं थोड्या वेळात आगमन होईल. महाराष्ट्र, केरळ, गोवा, कर्नाटक, गुजरात आणि तेलंगणा अशा 6 राज्यामध्ये आपली ही चळवळ सुरू आहे. 4 दिवसाच्या फेस्टिवलमध्ये आपण 600 कवींच्या ताफ्यासह काव्य महोत्सव होणार आहे. त्यानंतर एकपात्री प्रयोग होणार आहे. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका होणार आहेत, सांगीतिक पोवाडे होणार आहेत. त्यानंतर महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी, नानचाकू असं प्रात्यक्षिक महिलांसमोर प्रत्यक्ष होणार आहे. आज तागायत मरण तरी फुले भारतरत्नापासून वंचित आहेत. या देशामध्ये खेळाडूंना, कलाकारांना, सगळ्यांना भारतरत्न दिलं जातं. मग खेळ, मनोरंजन तुमचं काही त्यागापेक्षा मोठं आहे का? फुले दाम्पत्याचा त्याग हा पूर्ण जगाला माहिती आहे. मग मला असं वाटतं की फुल्यांचा जे अफाट कार्यकर्तृत्व आहे त्यामध्ये सर्वोच्च शिखरावरचं कार्यकर्तृत्व जे आहे ती या देशामध्ये कर्मठ व्यवस्थेचा विरोध झुगारून देऊन देशातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. आणि तेवढं एकच कारण क्रांतीसूर्याला आणि ज्ञानज्योतीला, माझ्या सावित्रीबाई ज्योतिबाला भारतरत्न मिळण्यासाठी पुरेसं होतं. त्यामुळे आम्ही ते एकच टार्गेट केलेलं आहे, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा.